नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत चट चटपटीत असा एक स्नॅक्सचा पदार्थ, समोसे. समोसे तर घरात सगळ्यांना आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच हा आवडता पदार्थ आहे. आणि इथं आपण आज पंजाबी समोसे बनव बनवत आहोत, तेही ताज्या मटारचे. पहा इथं छान अशा ताज्या मटारपासून आपण समोसे बनवलेले आहेत आणि एवढे छान हे समोसे होतात, तुम्ही घरी करून पहा. अगदी तुम्ही गाडीवर जसे खाता त्याच्या अगदी त्याच चवीचे होतात. थोड्याशा अगदी प्रमाणामध्ये आपण इथं खूप सारे हे समोसे बनवलेले आहेत. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. एक कप इथं मी मैदा घेतलेला आहे, दीडशे ग्राम वजना दीडशे ग्राम हा मैदा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. रवा कशासाठी, तर हे जे आवरण आहे मैद्याचं हे खुसखुशीत खमंग होतं. त्याचबरोबर एक चिमूटभर ओवा घ्यायचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि एक दोन चमचे आपल्याला इथं तेल घ्यायचं आहे. हे जे तेल आहे हे रिफाईंड तेल घ्या, दुसरं कोणतंही वासाचं तेल घेऊ नका, नाही तर समोस्याला वास येतो तेलाचा. म्हणून काय करायचं, रिफाईंड तेल किंवा तूप घ्या. आणि हे सगळं तेल व्यवस्थित असं आपल्याला या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. पहा इथं व्यवस्थित असं ह्या मैद्याला आणि रव्याला आपल्याला हे पीठ व्यव एकसारखं असं चोळून घेतलं म्हणजे जे आपण आवरण करतोय समोस्याचं ते छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग होतं. तर पहा इथं संपूर्णपणे हा हे जे तेल आहे हे असं चोळून घेऊया. आणि हे पहा, आणि गरम तेल वापरायचं नाही, थंड तेलाचं मोहन आपल्याला इथं करायचं आहे. आणि अशा पद्धतीने असा गोळा त्या पिठाचा असा चिक गोळा व्हायला पाहिजे. आता अगदी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मी मळून घेते. पाणी जास्ती घालू नका, कारण आपल्याला हे जे पीठ आहे हे होईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं आहे. अजिबातसुद्धा लूज किंवा सैल पीठ मळू नका. सैल जर पीठ तुमच्याकडनं मळलं गेलं तर समोसाचा जो आपण वरचं कव्हर करणार आहोत ते व्यवस्थित येत नाही. म्हणून काय करायचं, घट्ट असं जेवढं होईल तेवढं घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. एक दहा मिनिट हे पीठ व्यवस्थित आपल्याला मुरून द्यायचं, तोपर्यंत आपण समोस्याचं सारण करायला घेऊया. सारणासाठी इथं आपण दोन बटाटे उकडून घेतले आणि त्याचं साल काढून घेतलं. बटाटे कच्चे ठेवू नका, व्यवस्थित चांगले उकडून घ्या. आणि एक वाटी मटारदाणे घेतलेले आहेत. हे मटारदाणे एक दोन मिनिटासाठी आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा समोसा करणार तेव्हा ते कच्चे लागणार नाहीत, म्हणून मटारदाणे अगदी हलकेसे शेकवून घ्या गॅसवरती. आता हे जे बटाटे आहेत याच्या आपण फोडी करून घेऊया. पहा इथे अगदी मॅश करू नका किंवा किसूनही घेऊ नका, हाताच्या साहाय्याने साधारण अशा फोडी करून घ्या.
हे पहा, एकदम जास्ती चू चुरा किंवा लगदा आपल्याला बटाट्याच बटाट्याचा करायचा नाही आहे. आता आपण ही भाजी फोडणीला टाकूया. एक दोन चमचे तेल, तेल जास्ती घेऊ नका याला, एक दोन चमचे तेल घ्यायचं. जिरे, मोहरी, हिंग, हळद, त्याचबरोबर लसूण, हिरवी मिरची, कोथिंबिरीचा ठेचा इथं आपल्याला करायचा आहे. लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीच्या ठेच्यावरती ही भाजी आपण फोडणीला टाकूया. वाटाणे बटाटे टाकले की एक चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा, अर्धा चमचा आपल्याला आमचूर पावडर घ्यायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, एक चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, एक चमचा गरम मसाला घ्यायचा आणि एवढ्या मसाल्यांवरती ही हा ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात ठेवा, चाट मसाल्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे इथं जपून मीठ घ्या. छान अशी ही भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आणि कमीत कमी तेलावरती ही भाजी आपल्याला फोडणीला टाकायची आहे. तेल जास्ती टाकू नका, जर जास्ती तेल तुम्ही टाकलं तर समोसा तेलकट होतो, म्हणून काय करायचं, अगदी थोड्याशा तेलावरती ही भाजी फोडणीला टाक टाकायची आहे आपल्याला. इथं तुम्ही मटारदाणे पाहत असाल, हलकेसे मटारदाणे जेव्हा तुम्ही भाजून घेता तेव्हा या जेव्हा समोसा आपण तळून घेतो तेव्हा अगदी व्यवस्थित हे मटारदाणे शिजले जातात. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. गरमागरम भाजी आपल्याला समोस्यामध्ये भरायची नाही, थंड करून घ्यायची आणि मग समोस्यामध्ये ही भाजी आपल्याला स्टफ करायची आहे. आता आपण समोसे करायला घेऊया. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता पिठाचे मी एकूण तेवढ्या पिठाचे चार गोळे केलेले आहेत आणि पहा इथं आता हा छान असा एकसारखा करून घ्यायचा आणि आता लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी कशा पद्धतीने हा समोस्याची पारी जी आहे ही कशी लाटते आहे. उभट अशी प पारी आपण जसे नान लाटतो त्या नान प नानसारखे ही पारी उभी लाटून घ्यायची आहे. पहा इथं अंडाकृती अशी ही पारी आपल्याला ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायची आणि मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला हा समोसा भरायचा आहे. समोसा भरणं ही सु ही सुद्धा एक कला आहे, कारण समोसा शक्यतो व्यवस्थित भरता येत नाही आपल्याला, पण मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हा समोसा भरायचा आहे. अशा पद्धतीने सोप्यात सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला दाखवते समोसे भरायला. अगदी सोपी पद्धत, कुणीही करू शकेल असा हा आपण भरून घेऊया. पहा इथं आता सुरीच्या साह्याने याचे दोन भाग करून घ्यायचेत आपल्याला. एक भाग इकडे मी बाजूला ठेवला आणि एक भाग मी कशा पद्धतीने एक जोडून घेते ते पहा तुम्ही. एकाला एक हे दोन्ही टोकं जोडून घ्यायची आणि आपल्याला कोन करायचा आहे. पहा इथं समोस्याचा आपण कोन बनवतोय, हा पहा. आणि अशा हात हातामध्ये असा हा कोन पकडायचा आणि आता आपण जी भाजी केलेली आहे ती भाजी समोस्यामध्ये भरून घेऊया. पहा इथं होईल तेवढी. मला आता समोस्यामध्ये भरपूर भाजी आवडते म्हणून मी जास्ती भरते, पण तुम्हाला किती प प्रमाणात भाजी भरायची आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही भरून घेऊ शकता. मला भरपूर सारी भाजी समोस्यामध्ये आवडते, त्याच्यामुळं मी थोडीशी जास्तीच भरते भाजी. पहा इथं पूर्ण समोसा असा फुल करते मी भाजीने. एवढ्या भाजीमध्ये किंवा एवढ्या साहित्यामध्ये जवळजवळ बारा समोसे आपले होतात. तर पहा इथं आता ही भाजी भरून झाली आणि कसा भरायचा ते मी दाखवते. इथं थोडासा फोल्ड करा आणि एकसारखी ही जोडून घ्या. हा पहा, आणि अशा पद्धतीने आपल्याला पंजाबी समोसा भरायचा आहे. पहा इथं छान असा त्रिकोणी होतो हा समोसा. हा पहा, अगदी सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही आहे ह्याच्यामध्ये. व्यवस्थित असा हा समोसा भरून घेतला की दिसायलाही छान दिसतो आणि तळताही व्यवस्थित येतो. पहा इथं काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. फक्त अंडाकृती तुम्ही पारी लाटून घ्या, मध्ये कट करा आणि मध्ये कट करून अशा पद्धतीने हा समोसा भरून घ्या. पहा इथं फार छान पद्धतीने असं अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते कसा आपल्याला समोसा भरायचा आहे. दुसराही समोसा मी तुम्हाला भरून दाखवते. अगदी आपण तर पीठ तर सहजपणे मळू शकतो, भाजी सहजपणे करू शकतो, फक्त समोसे भरणं हे थोडंसं अवघड काम आहे, पण ते आपण सोप्यात सोपं कसं करायचं ते पाहूया. आता ही राहिलेली अर्धी पारी आपण हे समोसे एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि ही जी पारी आहे ही ही मी तुम्हाला भरून दाखवते कशा पद्धतीने. हे बघा, असं हे पकडा, हे पहा, आणि थोडंसं आपल्याला आता पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा चिकटला जातो समोसा. हा तेलामध्ये टाकला तर उघडत नाही, म्हणून हे पहा असं असं ते थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे एकाला एक ही टोकं आपल्याला चिकटवून घ्यायची आहेत. हे पहा, दोन्ही टोकं एकत्र करायची आणि त्याचा कोन करायचा. हा पहा, हा पहा कोन करायचा. हातामध्ये असा कोन आपण जसे फुटाण्याचा कोन किंवा शेंगदाण्याचा पेपरचा कोन पकडतो तसा हा कोन हातामध्ये पकडा आणि याच्यामध्ये भाजी भरून घ्या. पहा, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही एक दोन वेळा जर ट्राय केला तर तुम्हाला नक्कीच जमेल. पहा, एक चमचाभर मी इथं भाजी भरलेली आहे आणि आता हा समोसा बंद कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, जो आपण आता अंडाकृती लाटून घेतलेला होता ओव्हल शेपमध्ये, तर तो थोडासा अशा पद्धतीने वरती येतो. हे टोक खाली ट व्यवस्थित चिकटवून घ्या, म्हणजे तेलामध्ये उघडत नाही. व्यवस्थित असा हा समोसा आपल्याला चिकटवून घ्यायचा, भाजी व्यवस्थित भरून घ्यायची आणि इथं फक्त फोल्ड करायचा थोडासा. हा पहा, असा फोल्ड करा, थोडासा असा हे करायचा आणि ही चिकटून टाकायची ही टोकं. हे पहा, पूर्णपणे हा समोसा असा चिकटून आपण आतून पाणी लावल्यामुळे छान असं व्यवस्थित हे समोसे चिकटले जातात, म्हणजे तेलामध्ये उघडत नाहीत. तर पहा इथं हाही समोसा मी तुम्हाला भरून दाखवलेला आहे. हा पहा, आता हाही आपण प्लेटमध्ये काढून ठेवूया. हे बघा, सगळे समोसे एकत्र तुम्ही करून ठेवा आणि नंतर मग तळून घ्या. मस्त असे हे समोसे चवीला तर एवढे छान होतात, तुम्ही करून पहा, खाऊन पहा. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समोसा कसा करायचा इथं दाखवलेला आहे. पहा इथं सगळे समोसे, अर्धे माझे समोसे करून झालेले आहेत, अजून बाकी आहेत. आपण इथं सहा समोसे केलेत, पण जवळजवळ दहा ते बारा समोसे एवढ्या साहित्यामध्ये होतात. तेल गरम झालेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला, तेल मध्यम गरम करा आणि त्याच्यामध्ये हे समोसे सोडा. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती हे समोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. घाई करायची नाही आहे समोसा तळताना, अगदी ब्राऊन कलरवरती, गोल्डन ब्राऊन कलरवरती हे समोसे तळून घ्या. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती मध्यम तेलावरती आणि मध्यम गॅसवरती हे समोसे तळायचे आहेत. अगदी सहा ते सात मिनटं लागतात समोसे तळायला, पण जेवढे तुम्ही व्यवस्थित तळून घेणार तेवढा खुसखुशीत आणि कुरकुरीत हा समोसा होतो. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, पण पर्याय नाही आपल्याला. जर हा पदार्थ शिकायचा असेल तर थोडासा व्यवस्थित समजावून सांगितलं तुम्हाला तर तुम्ही करताना चूक कुठली होणार नाही याची काळजी मला घ्यावी लागते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगताना मला व्यवस्थित हा पदार्थ सांगायला पाहिजे. थोडासा व्हिडिओ मोठा होतोय, पण तुम्ही अगदी व्यवस्थित पाहिलात तुम्ही तर नक्कीच घरी हा समोसा करून पाहाल. पाहित आता हा समोसे तळून झालेले आहेत. छान असे खरपूस खमंग गोल्डन ब्राऊन कलरवरती हे समोसे तळायचे आहेत. कच्चे ठेवू नका. जेवढा तुम्हाला गोल्डन कलरवरती किंवा अगदी सोनेरी कलरवरती तळता येतील तेवढे हे समोसे तळून घ्या, कच्चे ठेवू नका. मैदा आहे त्याच्यामुळे मैदा जेवढा व्यवस्थित तुम्ही तळाल तेवढा खरपूस आणि खुसखुशीत होतो. पहा इथं आता हे तळून झालेत, मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. सुंदर चवीचे हे समोसे होतात, तुम्ही करून तर पहा. आपण असे पदार्थ घरी करून पाहिले तर आपल्यालाही खुशी होते आणि आपण पदार्थ केला याचा आनंद वेगळाच असतो. तर हा पहा, आता हे मी काढून घेते. छान असे व्यवस्थित असे समोसे आपले तळून झालेले आहेत. कुठेही तेलामध्ये समोसा उघडलेला नाही आहे. व्यवस्थित चिकटवून घेतले की हे समोसे छान असे तळले जातात, उघडत नाहीत. बघा तेलामध्ये कुठेही समोसा उघडलेला नाही आणि तेलकट तर अजिबात हे समोसे होत नाहीत. तुम्ही करून तर पहा अशा पद्धतीने, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि मी सोप्यात सोप्या पद्धतीने जेवढं होईल तेवढा तुम्हाला हा ही रेसिपी दाखवलेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या पद्धतीने अशा पद्धतीने जर तुम्ही केलीत तर अजिबातसुद्धा तुमची रेसिपी बिघडणार नाही, फसणार नाही. करून पहा तुम्ही. आता हे उरलेले समोसेही मी तळून घेते. अगदी दहा ते बारा समोसे एवढ्या पदा एवढ्या साहित्यामध्ये होतात. मी सारण थोडंसं जास्ती भरलेलं आहे, भाजी समोस्यामध्ये जास्ती भरली त्याच्यामुळे समोसे कमी झालेत, पण भाजी थोडी थोडी भरली तर समोसे नक्कीच जास्ती होतील. आणि हा पहा अगदी कुरकुरीत खुसखुशीत आपला समोसा झालेला आहे आणि गरमागरम अगदी या समोस्याचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना नक्की या रेसिपी शेअर करत राहा. सोप्यात सोप्या रेसिपी असतात, करून पहा तुम्ही. आणि नेहमी खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि असेच Aamhi Satarkar चॅनलला व्हिजिट करत राहा, भेट देत राहा. धन्यवाद मंडळी.